चिंचडगाव येथील नारायणगिरी कन्या आश्रममध्ये महिला कीर्तनकार हरिभक्तपरायण संगीताताई पवार यांची हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली होती. या प्रकरणात वीरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर प्रकरणात पोलिसांनी दोघा आरोपींना अटक केली असल्याची माहिती समोर येत असून यातील एका युवकाला मंगळवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास वैजापूर तालुक्यातून अटक केली आहे. हा गुन्हा उघडकीस आणण्यात एका पोलीस पाटलाने मदत केली आहे. व्हायरल झालेल्या सीसीटीव्ही फुटेज बघितल्यावर पोलीस पाटील बाळकृष्ण सामसे यांना संशयित गावात बघितल्यासारखा वाटला. त्यांनी याबाबत वीरगाव पोलिसांना संपर्क साधत माहिती दिली. वीरगाव पोलिसांनी या प्रकरणात आरोपीची ओळख पटवली व आरोपी फरार होण्याच्या तयारीत असतानाच वीरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे, बामधे व पंडुरे यांच्या पथकाने आरोपीला फिल्मी स्टाईलने पाठलाग करत गोपनीय बातमीच्या आधारे अटक केली अशी माहिती पोलीस सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. हा आरोपी गेल्या सात ते आठ दिवसापासून गाडे पिंपळगाव येथे मजुरी काम करत असल्याची माहिती देखील पोलीस पाटलांकडून प्राप्त झाली आहे. त्याने हा गुन्हा का केला या प्रकरणाचा अधिक तपास हे वीरगाव पोलीस करीत आहेत.